मोरया. दादा, आज एक नंबरचा मान आपण मिळवलाय, काय सांगाल?
काय ना, आनंद आहे, दुसरा काहीच नाही. हे मैत्रीच्या शर्ती होतात, मैत्रीपूर्वक खेळा, कोणी कोणाचं जल्लोष करू नका, आनंदान राहा, आनंदान खेळा सगळेही. आणि सुदामदादांनी मैदान घेतलं, तसलं मैदान झालं तर आणखी चांगलंच होईल आपल्यासाठी सर्वांसाठी. पण अं, त्याही मैदान शिस्तीसाठी केले आहे, सकाळचे लवकर यायसाठी शर्तींना. तसं कुठं बाईक ठेवतील ना ठेवतील, पण प्रत्येक गाडीवाल्यांनी लवकर पोचावा ही विनंती. हे शिस्त लावली आपल्याला, ती शिस्तीचं पालन करा आता.
अ, नक- नक्कीच, म्हणजे आज एक सर्वांनी सहकार्य पण केलं आणि इथून पुढे पण आपण हीच अपेक्षा करू गाडा मालकांकडून.
रेकॉर्ड ब्रेक मैदान झाला, साडेचारशे गाड्या नोंद झाल्या त्या मैदानात. पण अं, जेवढा काही सहकार्य करा म्हणजे आपल्या पब्लिकनी पण अं, केलं थोडाफार, पण अं, कुठं काय गालबोटला लावता ह्यो मैदान व्यवस्थित झालेलं आहे.
तर दादा, तुम्ही काय सांगाल? आजचा तुमचा खूप चांगला नियोजन एक अ, आम्ही तुम्हाला सकाळपासून बघितलं, खूप सारी मेहनत घेतली तुम्ही आज.
मी सांगताना एवढंच सांगेल का तुम्ही जिथं जाल तिथं जर का कमिटीला सहकार्य केलं तर तुमची जी जोडी अं, तुम्ही निराश होऊन परत जाता शर्यत न झाल्यामुळं, ते काय होणार नाही. खालचं नियोजन व्यवस्थित झालं तर खरोखरच शर्तींना आणि प्रेक्षकांना पण बघायला ती मजा वाटेल. आणि मी एवढंच सांगेल का मी एक सुरुवात केलेली आहे. मला आठवतोय, मी दोन हजार दोनला कर्जत तालुक्यामध्ये क्रिकेटचे सामने भरवायचो, त्यावेळेस पूर्ण फेकी बॉलरचं नि- चालायचं. पण मी त्यावेळेस पण असं नियोजन केलं होतं का व जो फेकी बॉलर बॉलिंग करील त्याला बाहेर काढून टाकणार. आणि त्यावेळेस पण मला यश आलं होतं. तिथपासून कधी फेकी बॉलर चालू राहिला झाला नाही कर्जत तालुक्यात. मला आनंद हाच होतोय का ज्या जोड्या आता शर्ती होतात त्या दोन वाजता सुरू व्हायच्या, पण इथे नऊ वाजता सुरू झाली, हेच मला सर्वात जास्त आनंद आहे.
चा-
आणि हे नियोजन सर्वीकडे व्हावं एवढीच माझी अपेक्षा आहे.
म्हणजे आपा मोरया.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
चला.
चला.
पहिले.